रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात pimplgaon baswant तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज बेंगलोर येथे नवीन कांद्याची मोठी आवक ही झालेली आहे. तर बाजारभाव नेमके कसे निघालेले आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या pimplgaon baswant येथून. pimplgaon baswant येथे नऊशे पंचावन्न वाहनांमधून कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये आलेली होती. सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांद्याला बाजारभाव आज pimplgaon baswant येथे निघाले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव जर पाहिला तर एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज pimplgaon baswant येथे विकलेले आहेत. गोल्टी तीनशे रुपयापासून नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी गोल्टीचा भाव जर पाहिला तर सातशे रुपये क्विंटलपर्यंत pimplgaon baswant येथे आज गोल्टी विकलेली आहे. मित्रांनो, pimplgaon baswant येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज थोडेसे कमी हे झालेले आहेत. तर पाहूयात बेंगलोर येथील परिस्थिती. बेंगलोर येथे आज सत्याहत्तर हजार आठशे सात गोण्यांची आवक ही आलेली आहे. पंधरा हजार प्लस गोण्या ह्या एक्स्ट्रा आहेत, त्या मार्केटच्या बाहेर आहेत. आणि कर्नाटकाच्या नवीन कांद्याची आवक ही पंच्याण्णव हजारपेक्षा जास्त गोण्यांची ही आलेली आहे. मित्रांनो, आता बेंगलोर येथून जो रिपोर्ट आपल्याला येत असतो तो अनेक ठिकाणाहून म्हणजेच अनेक आडत्यांकडून येत असतो. तर वेगवेगळ्या आडत्यांकडून नवीन कांद्याच्या आवकेची माहिती ही दिली गेलेली वेगवेगळी आहे. यांनी पंच्याण्णव हजार गोण्यांची दिलेली आहे, तर काही आडत्यांकडून एक लाख गोण्यांचीही आवक ही दाखवण्यात आलेली आहे. मला सांगायचं आपल्याला एवढंच की नवीन कांद्याची आवक आज मोठ्या प्रमाणामध्ये बेंगलोर येथे आलेली आहे. यामध्ये चांगला कांदा ऐंशी टक्के आहे, अनक्वालिटी कांदा वीस टक्के आहे. मीडियम मुक्कल साईज कांदा एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बेंगलोरचा नवीन कांदा आज विकलेला आहे. तर मीडियम एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदा आज बेंगलोर येथे विकलेला आहे. मिनी मीडियम कांदा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. बिग साईज कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहेत. मीडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी दोनशे तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडचोपडा दोनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, बेंगलोर येथे जुन्या कांद्याचे भाव थोडेसे आज कमी झालेले आहेत. नवीन कांद्याची मोठी आवक ही आज बेंगलोर येथे आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.